शिक्षण झालं आणि मग पूर्वपुण्याच्या बलावर कुठे गेले? कुठे गेले? पूर्वपुण्य असल्याशिवाय माणूस आपली जागा सोडत का? जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले,
जन्मोजन्मी
बहुपुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले.
माया विठ्ठले कृपा केली,
तेव्हा विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आपल्यावर जन्मोजन्मीचे संस्कार जर झाले असतील ना तरच. मला सांगा, मी माफी मागून एक शब्द म्हणतो, गळ्यात सोन्याचं गोप घालायला जमतं, त्याचा भार सांभाळता येतं, आवड आहे पूर्वी मागच्या जन्मीची. पण तुळशीमाळ, तुळशीमाळ जड कुठली वस्तू आहे सांगा मला बाप्पा, जड कुठली वस्तू आहे? भीती कोणाबद्दल आहे? म्हणजे भीती कशाबद्दल आहे मला सांगा. आपल्या गळ्यामध्ये जर मोठा गोप आहे आणि मोठा गोप आहे, तुम्ही भर उन्हाचे चाललेले आहात.